रामकृष्ण हरी मित्रांनो, माझं नाव विठ्ठल सुरेश. आपल्या चॅनलला Deva Marathi Vlog या चॅनलवर सर्वांचं एका नवीन व्हिडिओमध्ये सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. आणि आज आम्ही आलेलो आहे, तुम्हाला दाखवतो इकडे शेळ्या मस्तपैकी चरत्यात आहे, तुम्ही बघू शकता मित्रांनो. आणि हे भातसडीच्या वावराची अजून मेहनत बाकी आहे. आणि हे पलीकडं पुढं जर शेत दिसतंय ते असंच पडीक सोयाबीनचं रान आहे आणि त्याच्यात अशी भरपूर अशी घाण उगावल्या. आणि त्या ऊस दिसतोय त्याच्या मधोमध्ये एक भाताचं रान मोकळंच आहे, पण त्याची मेहनत काय झाली नाही अजून, अशी थोडीफार राहणं राहिली ती. आणि त्याच्या खालच्या साईडला एक भाताचं रान आहे, त्याची पण अजून मेहनत झाली नाही, वाड्याकडची रान आहे ती. आणि हे दिसतंय यात जास्त करून बिबट्याची रावटी असते या साईडला, खूप असं झाडं झुडं आहे ती आणि जास्त लोकांचा सहवास नसतो या साईडला. तरी पण आम्ही असं अडचण या ठिकाणी आम्ही शेळ्या घेऊन येतो चारायला, का तर ज्या ठिकाणी अडचण असेल त्या ठिकाणी शेळ्या खूप चांगल्या चरत्यात. आणि तुम्ही बघू शकता आमचे पासारी सुरेश भाऊ भार उडवायच्या तयारीत. सुरेश भाऊ, त्याचं नाव काय? सुरेश भाऊ सांगा की त्याला काय म्हटलं जातं?
काय काय आता काय माहित काय माहित त्याला.
आणि बघा आता ते ती एक प्रकारची छोटीशी तोफ आहे, त्याच्यात टाकलाय खडा. आता सुरेश भाऊ त्याला हलवणार आहे ती, असं पॅक केलंय आता आणि हलवणार. बघा अहो का कसं हलवते ती, डोळे बिळे मिटले ते आता. अहो का बार दिलाच, बघा कसा आवाज आला, आला का? अशा अशा रीतीनं बार काढलं जातं. आम्ही शेळ्याच्या पाठीमागे तोफ घेऊन रोज फिरतो, म्हणजे जनावर वगैरे असलं तर जवळ काय येत नाही. आणि या शेळ्या अशा आमच्या सुंदर अशा चरत्याच्या शेळ्या आता सुरेश मावळांचा बार मारलेला आहे. आणि आता म्हणते ते तिकडं ठेवू, तुम्हाला उद्या दिसणार आहे सुरेश भाऊसनी बी उद्या तिकडं ठेवू म्हणून. आणि अहो काय एक शिळी आणि बोकड आमचा इकडं आमचे शेतकरी भाऊ आहे ते त्यांच्याजवळ गेलाय. फिर रामकृष्ण हरी माऊली. चला.